पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक मैलाचा दगड आहे. तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठे कार्य केलेले आहे. हे कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे एक कौतुकाची थाप आहे. साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारांसह साईबाबांच्या आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत, असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्राध्यापक कुलगुरू पराग काळकर यांनी केले. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड 2024 या पुरस्काराचे वितरण शिर्डी येथील हॉटेल तानिया प्रेसिडेंट इन मध्ये करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर बोलत होते. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद, डॉक्टर के श्रीनिवासराव, आशा जाखड, अजय चंदनवाले, देवेंद्रकुमार ढुसिया, नंदलाल भारती, निर्मला गावित, धनश्री विखे, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अवनीश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्रदीप फुंदे, विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खडांगळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपापल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अधिक बोलताना काळकर म्हणाले की, साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरात श्रद्धा आणि सबुरीच्या आशीर्वचनाने आपण आपापल्या कार्यक्षेत्रात उल्लेखनीय कार्याचे श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करत असतो. मात्र ते कार्य करत असताना आपल्याला पुरस्कार मिळावा किंवा शाबासकी मिळावी म्हणून आपण काम करत नाही, परंतु समाजातील ज्या अडचणी व प्रश्न आपण प्रत्येकजण सोडण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण निसर्गाकडून एक गोष्ट शिकली पाहिजे. निसर्ग जसा एक दाणा पेरल्यावर त्यापासून हजारो दाणे तयार करतो, त्याचप्रमाणे आपण आपले कार्य करत राहिल्यास निसर्गात एक अदृश्य शक्ती आपल्यासाठी काम करत राहते. समाजातही अनेक घटक आपल्यासाठी चांगले काम करत असतात. त्यामुळेच सर्वांच्या प्रती ऋणी राहत आपले कर्तव्य आहे. येथे पुरस्कार प्राप्त झालेली प्रत्येक मंडळी ईश्वरदेन आहे. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रत्येक प्रश्नासाठी कार्य केले आहे, असेही शेवटी काळकर म्हणाले.
इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड 2024 आज हा सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सुरेश चंद्रजी, निखिलजी महानुभाव, DYSP Bamne साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. खरं तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या बीजवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करतो. त्यामुळे सरांनी तर सांगितलं की पुरस्कार आम्ही सहसा घेत नाही, परंतु हिरालालजींचा प्रेम आणि त्यांचा एकंदर संपर्क दांडगा आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण पुण्यातून आणि इथून सगळेजण इकडे आलो होतो. प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो, कार्य करीत राहतो आणि कार्य करताना ते काही पुरस्कार मिळावा, बक्षीस मिळावं, शाबासकी थाप मिळावी याचं तुम्ही करत नाही. परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपण आधी थांबले ते दुसऱ्याने शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जना. समाजामध्ये ज्या ज्या अडचणी, समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात, प्रत्येक जण आपल्या परीने त्या प्रश्नांना सोडवण्याचे प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालेल याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे एक म्हण आहे की आपण निसर्गाकडनं नेहमी घेतो. निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला हजार दाणे देतो. जीवने यावत आधारम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्थेच्या प्रार्थनाच मात्र भगवत परिपूर्ण. आपण परमेश्वराला म्हणतो जे जे मला मिळालंय समाजाकडून, खरं म्हणजे आपण नेहमी आपण करत असतो की आपण वावरताना आपल्याला वाटतं की माझं कर्तृत्व आहे, माझं यश आहे. आपण कुठे रस्त्याने जात असतो, कोणीतरी आपल्याकडे अदृश्य शक्ती आहे ती काम करत असते. आपण कोणीतरी रस्ता साफ करत असतं, कोणीतरी सकाळी उठून पाणी सोडत असतं. आपण आपल्या भोवताली अनेक समाजातले वेगवेगळे घटक आपल्यासाठी चांगल्या तऱ्हेचे काम करत असतात. सगळेच घटक ते आपल्या समोर काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांचे प्रश्न सोडवायला मदत करणं आपापल्या परीने हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या मते हीच खरी ईश्वर सेवा आहे की ज्यांनी तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांना हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करता. कारण ज्या समाजाचा आपण भाग असतो त्या समाजाप्रती आपापल्या कुवतीप्रमाणे आपण काम करीत असतो आणि करीत राहिलं पाहिजे. पुरस्कार हे खरं म्हणजे एक मैलाचा दगड आहे की तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही काही चांगली वाटचाल करून पुढे आलेला आहे आणि समाजाच्या दृष्टीने तुमचं कार्य हे समाजाच्या नजरेत भरण्यासारखं आहे आणि पुढील अधिक चांगलं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे या सगळ्या कामाची दखल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतली आहे. आणि निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करण्यात, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमने खूप चांगली मेहनत घेतली. त्यांच्या निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी हिरालयाच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार देऊन यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली. आपले एक छान नेटवर्क झालं. खरं म्हणजे या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे 15-20 चांगले तज्ञ लोक आले आणि एकमेकांशी चांगला संवाद झाला, चहाच्या निमित्ताने गप्पा झाल्या आणि पुढच्या एकमेकांच्या कार्याला सहकार्य करण्याचा सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला उपयोग होईल. त्यामुळे अशा तऱ्हेचा कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट करत असतो आणि चांगले विचार देऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार, वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतात, आपल्याला असं वाटतं की काही चांगलं चालत नाही. या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात आलं की अनेक लोक शांतपणे, निर्लसपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहे आणि ते कार्य चांगलं करत असल्यामुळे समाज आपला चांगल्या तऱ्हेने पुढे जात आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य साईबाबांच्या कृपेने आपलं पुढील उर्वरित आयुष्य घडो आणि आणखी समाजाचे चांगले चार प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या ऊर्जेच्या माध्यमातून मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय.
मूर्त स्वरूपात आज या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या कार्यक्रमात थोडासा नियोजनापेक्षा थोडासा उशीर झाला आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आलेल्या सर्व पाहुण्यांचं आमच्या अल्पशा विनंतीला, म्हणजे या कार्यक्रमाचं सर्व कार्यक्रम कुठं करायचा, कसा करायचा, काय करायचा, या सगळ्या नियोजनात आमच्याकडून थोडासा विलंब झाला. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर पराग काळकर सरांनी आम्ही जवळजवळ 2-3 आठवड्यापूर्वी तारीख दिली, त्यांना विनंती केली, त्यांनाही शिर्डीला दर्शनाला यायचं होतं, त्यांनी आमच्या विनंतीचा सन्मान करून यायचं कबूल केलं आणि मग नंतर त्यांच्या सोयीनुसार तारखा घेण्यात बरीचशी कसरत झाली, बऱ्याचशा अडचणी आल्या, पण त्या सर्व अडचणीवर मात करत हा आपला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं इंडियन सोसायटी ऑफ ऑथर म्हणजे ही त्यांची संघटना आहे, कोणीही सहा प्रश्न विचारू शकतो, त्याच्याशी आमचा काय संबंध. पण सरांनी, सुरेश सरांनी 2-3 वर्षापूर्वीच आम्हाला मला त्यांचं सदस्य करून घेतलंय त्यांच्या संस्थेचं, त्याच्यामुळे मी अधिकृतपणे इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स म्हणून आपल्या सर्वांच्या समोर आज या ठिकाणी उभा आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी आलेल्या सर्व मान्यवरांचं, जे वैयक्तिक आमच्यावर प्रेम करणाऱ्या हे सर्व लोक लांब लांबून लोक आले, ही सर्व हे केवळ वैयक्तिक प्रेमापोटी आली. सत्कार आणि कार्यक्रम व्यक्तिमन म्हणजे सत्कार ह्या सर्वोच्च दृष्टीने अतिशय क्षुल्लक विषय आहे. ही जी लोक आहेत, एक एक नाव सांगितले मी तुम्हाला, आमचे विक्रम वर्मा म्हणजे कृष्णा एज्युकेशन म्हणजे जुनं एज्युकेशन होतं, महाराष्ट्राचं सुप्रसिद्ध पपईच्या उद्योगाचं, त्या उद्योगाचे मालक कृष्णा इंदुरे या लोकांना सत्कार वगैरे म्हणजे सगळी खूप मोठी मोठी म्हणजे राजेंद्र बलकवडे का, प्रसाद खंडाळे का, हे सगळी खूप म्हणजे ही या प्रत्येक माणूस एक स्वतंत्र संस्था आहे. आमच्या गरीबांच्या क्षेत्रात प्रत्येकाचं म्हणजे काम एवढं खूप मोठं आहे, परंतु केवळ आमच्या प्रेमावरती ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्याबद्दल मी या सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. आपण जे सुनामी म्हणतो तशातलाच आमचा हा छोटासा कार्यक्रम आहे. या सर्व व्यक्तींचं कार्य कर्तृत्व खूप मोठं आहे. म्हणजे धनश्रीताईंचं सुद्धा खूप मोठं काम आहे. त्यांचं जर आपण म्हणजे त्यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं काम धनश्रीताईंचं खूप मोठं आहे. तर दोन तीन संस्था स्वतंत्र घेऊन म्हणजे असे त्यांच्या खूप संस्था आहेत, विखेत आहेत त्या आता, परंतु स्वतः धनश्रीताई म्हणून दोन तीन संस्थांचे काम स्वतः करतात. नीटनेटकेपणाने बारीक सारीक दृष्टी त्या संस्थेच्या बघतात मुळापासून. त्याच्यामुळे त्यांचंही शैक्षणिक क्षेत्रातलं काम धनश्रीताईंचंही खूप मोठं आहे. आणि या ठिकाणी प्रत्येक जण आमचे संजय काळे आम्ही त्यांना आदराने प्रेमाने अण्णा हजारे म्हणतो. आपल्या परिसरातले दुसरे अण्णा हजारे ते पुढे सत्कार स्वीकारत नाही. पण आम्ही त्यांना विनंती केली की आमचं तर काय असं म्हणजे आम्ही तुम्हाला प्रेमाने बोलवतोय, तुम्ही जे काम करतात त्यांची नेहमी तक्रार असते की चांगल्या कामाला लोक फारसा प्रतिसाद देत नाही. त्यांना आम्ही विनंती केली तुम्ही जे काम करतात आमचे तुमचं कौतुक करण्याची, त्या निमित्ताने तुमचं काम म्हणजे तुमचं जे सोशल मीडियातून सगळ्या लोक ऐकत असतं त्यांचं एकदम आवड काम येतं. या निमित्ताने लोकांना परिचय आम्हाला एक समाधान मिळेल व चांगलं काम करणाऱ्या व्यक्तींचा आपण आपल्या परीने थोडासा सन्मान करू शकलो आणि आपल्या सर्वांसाठी मानपत्र तयार केले. तर आमच्या परीने आम्ही तुमचं मनापासून आणि तरी मनापासून कौतुक करण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे आणि या प्रयत्नाला प्रतिसाद देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी इंडियन सोसायटी ऑफ डॉक्टर्स या संस्थेच्या वतीनं आणि वैयक्तिक हिरालाल महानुभाव म्हणून महानुभाव परिवाराच्या वतीनं तुमच्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो. तसेच आज शिर्डीतला आमचा पहिलाच कार्यक्रम आहे, तरीही आमच्या या परिसरातील पत्रकार मित्रांनी अतिशय वेळ काढून या ठिकाणी स्वतः उपस्थिती लावली. सर्व मान्यवर पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो आणि माझं लाभलेलं प्रास्ताविक संपवतो. धन्यवाद.
म्हणजे प्रश्न.
मंच पे आसीन प्रबुद्धजन, सभागार में उपस्थित भाइयों बहनों, हिंसा की इंडियन सोसाइटी के ऑथर की तरफ से मैं आपको हार्दिक अभिनंदन करता हूं और बड़ी मुझे खुशी हो रही है कि आप सभी इंडियन सोसाइटी ऑथर्स के इस कार्यक्रम में आए। जैसा कि आपको मालूम होगा कि इंडियन सोसाइटी ऑथर्स कुछ एमिनेंट ऑथर्स एंड राइटर्स का एक ग्रुप मिलकर के इन्होंने सन 1985 में इसकी स्थापना की। इसका मुख्य उद्देश्य ऑथर्स राइटर्स को एक प्लेटफॉर्म पर मिलकर आपसी समन्वय से साहित्यिक विषयों पर चर्चा करना तथा अपने अपने एक्सपर्ट ओपिनियन को शेयर करना तथा अपने सुझावों द्वारा अच्छे साहित्य को लिखने के लिए प्रोत्साहित करना, ये इनका मेन उद्देश्य रहा। साथ ही संस्था जो है विभिन्न विषयों पर सेमिनार, सिंपोजियम एवं वर्कशॉप का आयोजन करती है, जिसमें नई दिल्ली बुक फेयर जो गवर्नमेंट ऑफ इंडिया ऑर्गेनाइज करती है जनवरी फरवरी के मंथ में एवरी ईयर, वहाँ Indian society of author participate करती है और सेमिनार का आयोजन करती है। साथ ही दिल्ली बुक फेयर है वो प्रगति मैदान में आयोजित होता है, वो इंडियन ITPO के द्वारा आयोजित होता है, वो भी वाणिज्य मंत्रालय के अधीन आता है। इसके साथ साथ पुस्तक बुक रिलीज फंक्शन का आयोजन करती है विभिन्न जगहों पर, जिसमें पूर्व में राष्ट्रपति महोदय द्वारा, उपराष्ट्रपति महोदय द्वारा एवं राज्यसभा के सभापति उपसभापति द्वारा।
आजच्या Indian society of authors प्रणित एक्सलन्स 2024 या अवॉर्ड समारंभासाठी प्रमुख पाहुणे लाभलेले श्री के. आर. पाळकर साहेब, तसेच गौमे सर आणि माझे सगळे पत्रकार मित्र, बंधू आणि सर्व उपस्थित.
खरं तर आजचा कार्यक्रम फार लांबला आहे, मी काय फार तुमचा वेळ घेत नाही, तर इतक्या व्यस्त शेड्यूलमध्ये पाळकर सरांनी इतका वेळ दिला आम्हाला, त्याच्याबद्दल मी त्यांचे शतशः आभारी आहे. तसंच मी इतक्या म्हणजे सर तुम्ही ऐकते म्हणून तुमचं कौतुक नाही सांगत, पण माझा जितका तुमचा संपर्क आला, मी इतक्या प्रकारे विनम्रतेचा माणूसच पाहिला नाही आजपर्यंत. तसेच ओमने सर त्यांनी फार वेळ दिला, त्यांचे शतशः आभार. आज कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याला प्रेक्षकांशिवाय शोभा येत नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. तुम्ही इतका संयम राखून इतके सत्कार पाहिले, तुमचे आभार. तसेच हॉटेल तानियाच्या मॅनेजमेंटचे दोनदा जरी लाईट गेली असती तरी त्यांनी त्यांच्या स्टाफने भरपूर मदत केली, त्याबद्दल त्यांचेही आभार. धन्यवाद.
यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, दिलीप दारुंकर, सुनील बोरा, सत्येन मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, दीपक विस्पुते, राजेंद्र शिंगी, प्रसाद कातकडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हिरालाल महानुभाव यांनी केले तर आभार डॉक्टर निखिल महानुभाव यांनी मानले.